कालपासून आपण नवीन मोहीम राबवली. सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही, म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलं आहे. म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केला आहे. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. उद्या सांगलीला आहेत 7 तारखेला, 8ला मला वाटतं फलटण आहे, 9ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि 10 तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र. कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आहे. आता मराठा समाजाशी चर्चा करून 29 ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, आम्हाला माहीत नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतंय. तर ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, आपलेच आहेत. त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा सोलापूरनं ठरवलाय. काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी 10 वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी हटायला तयार नाही. आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती, तुफान फुल, चिरफाड करीत असते. त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल गर्दी झाली, मला तर वाटलं ही सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहीत नाही मला, 12-1 वाजला असं आता, 12:30-1 वाजलाय, म्हणजे 2.5 घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत. एक झाली की एक, एक झाली की एक, 9, 8-9 तर बैठका आत्तापर्यंत झाल्या असत्या. ही नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी, म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडं मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल, कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी. महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो, अंतिम लढाई, आरपारची लढाई, ऐतिहासिक विजय होणार आहे. भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत. असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो 29 ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष या आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईत येऊन 29 ऑगस्टला 2-3 दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे.
एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही, जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असेल, दगडफेक करत असेल तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही, असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ती पलीकडे येऊन जाय तिकडं, जेलात टाक नाही तर कुंकडं टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणलेत, धाराशिवले सुद्धा हो म्हणलेत, कारण मी 5000 टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार, समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत. आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचंय. मुंबईला आपले ॲम्ब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन 4-4 5-5 डॉक्टर 1000 च्या आसपास आपल्याला ॲम्ब्युलन्स पण लागणार आहेत, आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
29 तारखेच्या आंदोलनासाठी आपण किती वाजता कुठल्या दिवशी मार्गस्थ होणार आहे, कसं असणार आहे आराखडा?
आंतरवालीहून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल, कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहेत. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं, शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ते घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं 20 फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि 50-60 किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागची सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहेत, कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला, लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही, कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये, मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, 17 किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे, फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय. चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करेल, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आहे.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबतचं आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाहीत, एक सांगतो. कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळं ते निवडणुका फेवडणुकाचं मला नाही त्याच्यात ही काय
आणि आपली भूमिका काय असणार?
आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका
नाही नाही, आत्ता आत्ता कसं काय सांगा मी, आत्ता कसं काय सांगा ना, आत्ताच नाही सांगा ना.
आव्हान काय असणार समाजाला? नाही, आपली एक पोस्ट फिरते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट फिरते.
काय चुकीचं आहे समाजाचं, काय चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय आणि आत्ता पण सांगतो, महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातूनच सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं आणि फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं आहे, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचे नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे, जी काय पोस्ट फिरती ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली असते, बहिष्कार काय टाकायचं,
जे येणार नाही त्यांना जागा
तेच
पाडून टाकायचे.
दाखवली पाहिजे.
काय केलं पाहिजे?
आरक्षण आंदोलनाची नेमक्या कोणत्या मागण्या असतील?
सर्वोच्च न्यायालयानं कालप्रमाणे निकाल दिला की 27% ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील.
सरकारकडे कोणत्या मागण्या सरकारने?
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय?
चांगलं आहे ना, हो ना, मग चांगलं आहे ना, हो ना, आता काय अडचण नाही.
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही
काय मागण्या कोणत्या कुठल्या?
मराठा मराठा आणि कुणबी एक आहे, हो अध्यादेश GR आम्हाला पाहिजे, हटणार नाहीत.
त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे? तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्याच सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत.